भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे, प्रत्येक अडचणीस भक्ताबरोबर असणारे, त्याला मार्ग दाखवणारे, अडचणीवर मात करण्याची ताकद देणारे श्री स्वामी समर्थ महाराज त्यांचा आज प्रकट दिन आहे. तर स्वामी समर्थ महाराज यांना अक्कलकोट स्वामी असंही म्हणून ओळखलं जातं. भगवान दत्तात्रय यांचं तिसरा अवतार असं मानलं जातं. यांचा प्रकट काळ ए अठराशे छप्पन ते अठराशे अडुसष्ट या काळात अस्तित्वाचा मानला गेला आहे. जे श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले. श्री स्वामी समर्थ हा मंत्र त्यांच्या भक्तासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रसिद्ध वचन आहे. तर श्री स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन आहे. तर प्रकट दिन असल्यामुळं खरंच खूप सेवा करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं, हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. पण आता माझ्याकडे स्वामींची मूर्ती नाही आणि फोटोही नाही, तर मी आज प्रकट दिन आहे तर मी स्वामींची मूर्ती घेणार आहे आज. त्यासाठी आज मी सगळे देवांची पूजा करून झाली सकाळची माझी. नंतर आम्ही मूर्ती आणण्यासाठी चाललो आहे. आज थोडंसं ऊन कमी आहे, त्यामुळं दुपारी जायलाही काही वाटलं नाही. आणि मूर्ती आणून नंतर मला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आजच करायची होती, कारण प्रकट दिन आजच होता. त्यामुळं मग पटकन जाऊन सिटीमध्ये आणायचं होतं, कारण जवळपास मी बघितली पण मला काही मूर्ती मिळाली नाही. तर मी गेल्यानंतर लगेच मला ही पालखी चाललेली दिसली. आम्ही पार्किंगलाच होतो तेव्हाच. तर खरंच खूप छान वाटलं की आपण गेलो आणि आपल्याला स्वामी समर्थांनी दर्शन दिलं. त्यामुळं मला अजूनच हुरूप जास्त आला आणि मग मूर्ती घेतली आम्ही. त्यानंतर मग तिथेच स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा केला जात होता. तिथे खूप छान स्वामींची मूर्ती होती. तर नंतर आलो आम्ही, स्वामींची रांगोळी काढली आज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी रांगोळी काढली. रा आणि वेळ एवढा नसतो तरी पण तेवढ्यातून तेवढी रांगोळी काढली. त्यानंतर स्वामींचं जप करायचं होते, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची होती. तर पहिल्यांदा मी प्राणप्रतिष्ठा करून घेणार आहे, त्यांचा अभिषेक करून घेणार आहेत. कारण आपण घरी आल्यानंतर पहिल्यांदा मूर्तीचा आपण प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे, कारण जोपर्यंत आपण मूर्तींचा अभिषेक करत नाही, त्यांची प्रतिष्ठा करत नाही, तोपर्यंत मूर्तीमध्ये जीव नसतो असं म्हटलं जातं. तर त्यामुळं आपण घरी आणल्यानंतर कुठल्याही मूर्तींची प्रतिष्ठा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं त्यांचा. तर महाराजांची प मूर्ती आणल्यानंतर मी त्याला स्वच्छ धुवून घेतलं पहिल्यांदा आणि आता मी अभिषेक करत आहे. तर आधी पहिल्यांदा मी गंगाजलाने अभिषेक केला, नंतर मग दुधाने, दह्याने, नंतर पाणी, परत दही, तूप, मध, साखर आणि नंतर फुलाने असं सगळ्यांनी असा अभिषेक करायचा महाराजांना. आणि खरंच खूप अभिषेक करताना खूप छान वाटतं. तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ असा जप, एक तर एकदम भक्तिमय असं वातावरणच होतं आणि खूप उल्हासित वाटतं आणि त्यामुळं तर खूप छान वाटत होतं. तर असा असा माझा अभिषेक चालू आहे. आणि प्रत्येक मूर्तीचा आपण असाच अभिषेक करतो. देवांची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर असा. स्वामींची उत्पत्ती ही वडाच्या झाडाखाली झाली आहे, त्यामुळं वडालाही विशेष महत्त्व आहे. वडाला आज प्रदक्षिणा घातलेल्या खूप छान असतात. तसेच औदुंबराच्या झाडालाही तेवढंच महत्त्व दिलं गेलं आहे. आज प्रत्येक स्वामी समर्थांच्या मठामध्ये औदुंबराचं झाड असतंच असतं, त्यामुळं औदुंबराच्या झाडाचीही पूजा आज केली जाते. दररोज स्वामींची पूजा करताना आपल्याला दीप, धूप, फुलांनी पूजा करायची असते. स्वामी समर्थ असा जप म्हणायचा असतो. कंटिन्यू आपल्या तोंडामध्ये स्वामी समर्थ आपण काम करताना असा जप ठेवला तर खरंच खूप छान वाटतं. आणि आपण जो नैवेद्य खडीसाखरेचा रोज ठेवू शकतो, नाही तर आपल्या घरामध्ये जे आपण आपल्यासाठी जे जेवण बनवतो त्याचाही आपण स्वामींना नैवेद्य ठेवू शकतो. असं काही नाही की रोजच विशेष, आपण गुरुवारी काहीतरी स्वामींना गोडधोड करून नैवेद्य दा दाखवू शकतो. तर असा माझा अभिषेक चालू आहे आणि स्वामींची सेवा करण्याचं खरंच खूप छान त्याचे अनुभव येतात. त्यांचं अस्तित्व आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवतं. तर आता खूप दिवसांनी मला खूप माझ्या मैत्रिणीने सांगितलं, पण आज मला खरंच विशेष वाटायला लागले. आजच मी मूर्ती आणली तरी पण मला एवढं असं भावना माझ्या हे झाल्या आणि मला पूजा करतानाच खूप छान वाटत होतं. म्हणजे इतकं मस्त वाटत होतं की मी ते शब्दातच सांगू शकत नाही. तर मी अभिषेक घालून घेतल्यानंतर आता मी स्वामींना उठणं आज लावते, कारण स्वामी आज माझ्या घरी प्रकट झाले आहे असं माझा मला खूप छान असं वाटतं आहे. त्यामुळं मग सगळं असावं असं मला वाटतं. तर आता मी स्वामींना छानपैकी उठणं लावून घेतलं. छान उठण्याचाही सुवास दरवळत होता. त्यानंतर मग पाण्याने अभिषेक घातला. त्यानंतर आपल्याला स्वामींना पुसून घ्यायचं आहे. आता स्वामींचा अभिषेक करून झालाय माझा सगळा. आणि स्वामींची ही मूर्ती मला खरंच खूप छान वाटली, कारण दुसऱ्या मूर्त्या दाखवल्या होत्या पण ही पहिल्यांदा मला बघता क्षणी इतकी आवडली. तर मला नंतर ज्या मूर्त्या दाखवल्या त्या एवढ्या काही आवडल्याच नाहीत. ही बघता क्षणी जी ही मूर्ती आवडली.
तर सरांना ही हीच आवडली, त्यामुळं मग नंतर आम्ही हीच मूर्ती घेतली. आता माझ्याकडे ही ना अत्तर नव्हतं, कारण आत्ताच मी मूर्ती घेतली, त्यामुळं मला बऱ्याचशा गोष्टी अजून आणायच्या आहेत आणि खूप गडबड होती. आज आजच मूर्ती आणायची, अभिषेक करायचा, त्यामुळं मग मी सगळं साहित्य नंतर घेऊन येईल. तर माझ्याकडं सध्याला मोगऱ्याचं होतं, तर मी त्याचंच आता अत्तर महाराजांना लावते आणि याचाही सुगंध खूप छान होता. तर फुलाने आपल्याला अत्तर लावून घ्यायचं महाराजांना. त्यानंतर आपल्याला अष्टीगंध, चंदन महाराजांना लावून घ्यायचं. हे काय होतं माझ्याकडं चंदन, अष्टीगंध, तसं लावून घेतलं मी महाराजांना. त्यानंतर मग महाराजांना आपल्याला वस्त्र घालायचे आहेत. तर हे वस्त्र मी येताना घेऊन यायचं होतं, तर माझ्या लक्षातूनच गेलं, कारण खूप धावपळ होती. आणि अगोदर मा मी जाताना लक्षात करून गेले होते की मला मूर्तीबरोबर वस्त्रही खरेदी करायचं आहे, पण तिथे गेल्यानंतर माझ्या कसं काय माहीत नाही, विसरूनच गेले. तर मी घरी आल्यानंतर मी वस्त्र सगळे बनवले, कारण स्वामींनाही मला असं वाटतं स्वामींनाही माझ्या हातात हाताहून बनलेले वस्त्रच घालायचे होते पहिल्यांदा. त्यामुळं मग मी घरी आल्यानंतर हे वस्त्र बनवले महाराजांसाठी. तर खूप छान बसले आणि असं काही मी माप घेतलं नव्हतं महाराजांचं, जसं मनात आलं असं वाटलं की एवढं माप ठीक होईल तसं घेतलं माप आणि ते ॲक्युरेट महाराजांना बसलं. आणि त्यांसाठी आसनही मी बनवलं होतं महाराजांसाठी, खूप छान बनलं होतं ते. आणि महाराज खूप, आणि आज प्रकट दिन होता म्हणून मी पिवळ्या रंगाचं बनवलं. आधी अगोदर माझ्या लक्षात आलं होतं की रेड कलरचं बनवावं, पण नको म्हणलं, आज प्रकट दिन आहे, स्वामी महाराजांना पिवळा कलर खूप आवडतो, त्यामुळं मग मी पिवळ्या कलरमध्ये त्यांचं वस्त्र बनवलं आणि खूप छान दिसत आहे. लेस लावली आहे, छान स्वामी महाराज दिसत आहे आणि इतकं हसतमुख असं चेहरा त्यांचा वाटत होता मला. त्यामुळं मग मूर्ती घेतानाही मला खूप छान वाटलं. बघता क्षणी हीच मूर्ती घ्यायची असं ठरलं होतं पहिल्यांदाच माझं, पण असं नाही का आपल्याला असं वाटतं अजून मोठी घ्यावी, थोडीशी छोटी घ्यावी असं चाललं होतं. त्याच्यात काही मला परत नंतर काय आवडेना गेलं, पण हीच मूर्ती मनात बसली होती. तर आता अभिषेक करून झाला, दीप धूप दाखवायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला स्वामींसाठी प्रसादही बनवायचा आहे आज. तर आज मी स्वामींना आवडतात म्हणून बेसन लाडूही बनवणार आहेत. स्वामी माझ्या घरी पहिल्यांदा आले आहेत, याचा आनंद मला खरंच खूप झाला आहे. त्यामुळं मग सगळ्या गोष्टी स्वामींच्या आवडीच्या जेवढ्या बनवता येईल तेवढ्या मी बनवणार आहे आणि त्यासाठी माझी तयारी चालू आहे. पहिल्यांदा मी शिरा बनवून घेतला, म्हणलं स्वयंपाक करायला थोडासा उशीर होईल, त्यामुळं मग प्रसाद म्हणून पहिल्यांदा शिरा बनवला. ते स्वामी समर्थांना दाखवला मी पहिल्यांदा. साखर, खडी साखर आणि शि शिरा.
तर प्रसाद पहिल्यांदा दाखवून घेतला. नंतर मग मला बेसनचे लाडू बनवायचे होते, स्वयंपाक बनवायचा होता स्वामींसाठी. तर मी नैवेद्य दाखवून घेतला स्वामींना, पाया पडून घेतलं. छान वाटत होतं एकदम, घरामध्ये असं पॉझिटिव्ह वाटत होतं स्वामींची पूजा केल्यानंतर, खरंच मस्त वाटत होतं. पूजा करण्याचा वेगळाच आनंद होता. त्यानंतर मग मी बेसन लाडू करायला घेणार आहे. आणि येता येताच आम्ही मंदिरातही जाऊन आलो आणि मूर्तीही आम्ही मंदिरात ठेवून आलो. त्यामुळं मग असं वा म्हणतात ना, आपण एखादी मूर्ती घेतली तर पहिल्यांदा मंदिरात जाऊ. मी एका मंदिरात नाही, खूप साऱ्या मंदिरात जाऊन आले, कारण स्वामी समर्थ प्रकट दिन होता आणि जागोजागी खूप छान प्रकारे सेलिब्रेट केलं जात होतं. त्यामुळं मग आम्ही एम खूप जागेवर गेलो आणि त्यामुळं मग मूर्तीही आम्ही आमच्याबरोबरच होती. त्यामुळं असं स्वामी समर्थांसमोर मी ठेवली मूर्ती. त्यानंतर मग त्यांच्या त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मग मूर्ती आम्ही ति तिथेही पूजा केली मूर्तीची आणि नंतर मग घरी आणली मी मूर्ती. आणि आता स्वामी समर्थांना आवडतात म्हणून मी बेसन लाडू आवर्जून करणार आहे आज. तर बेसन लाडूसाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसन माझ्याकडे होतं पण ते चाळ अगोदर चाळून ठेवलेलं होतं. नंतर म्हटलं नको, आता अजून एकदा चाळून घेऊ म्हणजे छान होतात आणि असं गाठी बनत नाहीत. त्यामुळं मग मी चाळून घेतलं आणि आता व्यवस्थित आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे तूप टाकून. तर माझं प्रमाण असं असतं की एक वाटी बेसनासाठी पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप असं माझा रेशो असतो. आणि अशा पद्धतीने केलं तरी खूप छान लाडू होतात, जास्त तूप टाकायची गरज नाही. पहिल्यांदा तर मी अर्धा वाटीच टाकते, जास्तच असं नाही का बेसन कोरडं वाटलं तरच मग मी थोडंसं दोन चमचे वाढवते, पण अर्धा वाटी टाकलं तरी खूप छान वा बेसन लाडू होतात. नाहीतर मग खूप असं बसतात. आपण जर एक वाटीला एक वाटी तूप टाकलं तर ते खाली आपण वळल्यानंतर ते खूपच असं बसतात खाली, त्यामुळं मग त्याचा आकारही राहत नाही लाडूचा. त्यामुळं मग मी एक वाटीसाठी अर्धा वाटी तूप टाकते आणि त्याच्यात मी एक चमचा रवा टाकते, जेणेकरून असं टाळ्याला चिटकणार नाही. त्यामुळं मग एक वा एक चमचाभर मी रवा टाकला आहे आणि हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, जास्त लालही नाही. तर आता जे अर्धा वाटी होतं त्याच्यात थोडंसं राहिलेलं तर तेच मी थोडं थोडं करून तूप टाकते. अर्धा वाटी आणि दोन चमचे जास्त टाकले तरी चालतात, एवढंच आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि मी पहिल्यांदाच अर्धा वाटी काढून घेतलं होतं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की बेसन लाडू करताना.
तर आपल्याला हे छान बेसन भाजायचं आहे. नाही भाजलं तर पण असं पीठ खाल्ल्यासारखं लागतं, त्यामुळे आपल्याला बेसन मंद आचेवर छानपैकी भाजायचं आहे. तरी पंधरा मिनटं जातात आणि ह्याला सोडून जाता येत नाही. छानपैकी भाजून घ्यायचं. आता इथं माझं छान कलरही आला आहे त्याचा आणि भाजूनही झाला आहे. याला मला दहा मिनटं लागले भाजण्यासाठी. आता हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थंड झाल्यानंतर त्याचं तूप खूप छान हे झालं आहे बघा. एक वाटीसाठी अर्धा वाटी तूप खूप छान बसलं आणि असं काही कमी बी पडलं नाही. एवढ्यात खूप छान होतात लाडू. आणि आता आपल्याला साखर टाकायची, तर साखर आपल्याला पाऊण वाटी टाकायची. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, नाही तर एक वाटीसाठी अर्धा वाटीही टाकू शकता. इथं मी पाऊण वाटी टाकते. थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून मग सगळं असं वळताना खूप त्रास होतो, त्यामुळं थोडं थोडी साखर टाकायची. आणि साखर टाकताना थोडंसं गरम असेल मिश्रण तेव्हाच साखर टाकायची, पूर्णपणे थंड झाल्यावर नाही टाकायची. गरम आहे म्हणजे आपल्याला हाताला व्यवस्थित हे करता येतं, बाइंडिंग करता येईल एवढं आपल्याला सा साखर तेव्हाच टाकायची आहे, थंड होऊन द्यायचं नाही. जर आपण गरम जास्त गरम असेल तेव्हा टाकलं तरी ती साखर विरघळते आणि कमी असेल तर मग ते वळताना त्रास होतो. त्यामुळं थोडंसं आपल्या हाताला जसं आपल्याला सहन होईल तसं आपल्याला सा तेव्हाच साखर टाकायची आहे, थोडं गरम असतानाच. आणि थोडे थोडे करून मी पाऊण वाटी साखर याच्यामध्ये टाकली आहे. असं पाऊण वाटी टाकली की असं गोड होतात. आणि ही पिठी साखर आहे पाऊण वाटी. आणि नंतर मग आता वळून घेते मी लाडू. आता आपल्याला जसं जेवढे छोटे आवडते मोठे आवडते तसं आपण वळून घेऊ शकतो. आणि हे लाडू खरंच खायला छान लागते. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ड्रायफ्रूट फ्रूटही टाकू शकता. आता ह्याच्यात मी टाकले नाही, मला खूप गडबड होती, त्यामुळं मग पटकन होण्यासाठी मी ड्रायफ्रूट नाही टाकले. आणि असेही खूप छान लागतात. आणि विलायची मी अशी टाकली नाही, मी साखर बारीक करतानाच त्याच्यामध्ये दोन तीन इलायची टाकले होते आणि ते चाळून घेतलं होती साखर, त्यामुळं मग मी विलायची पूड परत अजून टाकली नाही. फ्रेश अशी विलायची टा साखरेमध्येच टाकली होती. तर आता एवढे लाडू झाले ते एक वाटीचे. आता मी नैवेद्य दाखवला आहे, पु पुरणाची पोळी, भात, पनीर, मेथीची भाजी आणि आपलं लाडू असा स्वामींना नैवेद्य केला. आणि उशीर झाला होता तरी पण तेवढ्यातून म्हटलं व्हायला पाहिजे, तर पुरणाची पोळी केली आणि असा नैवेद्यही दाखवला. असा मी प्रकट दिन आमचा असा साजरा झाला छानपैकी. स्वामी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.